हरिहराला अनुसया मातेचा त्याने छेड केला. अनुसया मातेने तिघा बाळ केले. पुढे होणार ते त्यांना नाही कळाले. कैसे देव म्हणावे त्या तिघांना, ओळखील तो शहाणा खऱ्या भगवाना दत्तात्रय महाराज.
ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, ते ते सद्गुरु तुझे पाय दोन्ही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
सदा सर्वदा ध्यान दत्तात्रयाचे, मनी आवडे रूप अत्यंत त्यांचे. कधी सुंदरा माहेरा मजनेसी, नमस्कार माझा प्रभुराजयासी. दत्तात्रय महाराज की जय. घ्या मंडळी घ्या.
ऐका समस्त मंडळी विनंती माझी, रागास येऊ नका. तुमच्या घरी जे बारा बैल ते आम्हास देऊ नका. नरजन्मासी येवनी दत्त नाम मुखी घ्या, हेच सांगणे तुम्हासी. दुःखाचे बंधन तुटूनी तरीच प्राप्त व्हाल सुखाशी. दत्तात्रय महाराज की जय.
दैवता भक्तीची प्रीत मोठी, खरा देव सोडिता हे चूक मोठी. खरा देव तो हृदयी धरावा, दैवता संगती दूर करावा. दत्तात्रय महाराज की जय.
दत्तात्रय देवा मी बाळताना, तुझ विन सेवा करू काय जाण, माझी अन्याय कोट्यानुकोटी. दत्ता समर्था तुम्ही गाल पोटी. आत्रे महाराज.
आजचे प्रवचनकार इकडे बघा. आले तुमचे आले. बोला. घेतलं की मी मी बरोबर न सांगता करतो काम. आले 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 घेतलं हो.
दत्त भक्त पारायण अतुलराव पाटील खानसावळे राहणार म्हणजे शेखाची वाडीकर यांच्या प्रवचन लागले सुरुवात होईल. हे पंगत उठली की लगेच प्रवचनाला सुरुवात होईल. सर्व सद्भक्त मंडळींना विनंती आहे, याच ठिकाणी आपण सर्वांनी येऊन या प्रवचन सेवेचं श्रवण करावं, लाभ घ्यावा. ज्यांची कीर्ती आम्ही रात्रंदिवस या ठिकाणी असणार गातो, ज्यांच्या काव्यत्वातून साक्षात मालकाचं दर्शन होते आम्हाला. वागेकर महाराज जरा घोंगड पाठवा,
थोडं मागं होत्या काय? थोडं
बघा ते कुठं गाडी. वागेकर महाराज.
थोडं मागं हो, थोडं मागं.
अमोल, त्या गाडीतलं स्टँड घेऊन ये डोळंब्याच्या आपल्या मा- माऊलीकडनं येताना घेऊन ये. जा जा तिकडे जा, मावशी घेऊन ये. वाट्या वाट्या द्या त्याला, वाट्या द्या. आणल्या असतील तर द्या, त्याच्यात वाडा द्या, लवकर लवकर वाडा. काय नाही. माऊलीचं प्रवचन हे कालच होतं, पण थोडस कार्यक्रमाचा बदल करावा लागला, कारण माऊली आपल्या सोबत आहेत. आजचा थोडासा कार्यक्रमामध्ये अडचण आल्यामुळं त्यांना कालच कार्यक्रम घ्यावा लागला आपल्याला. अच्युत पाटलाचं प्रवचन ऐकावं यासाठी.